नमस्कार मित्रांनो, पारू अकरा फेब्रुवारी भागामध्ये आईल्या हरीशला खूप काही बोलत असते आणि म्हणते, तू निघून गेल्यानंतर घरामध्ये काही भयंकर घडू शकतं याची साधी जाणीव पण नाही तुला. तुला शोधायला आदित्य घराबाहेर पडला आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला, त्याला पण पारूने स्वतःला जबाबदार मानलं. हरीश हात जोडून म्हणतो, खरंच माझी खूप चूक झाली, मी आज सगळा विचारच नाही केला. दामिनी म्हणते, काय रे हरीश, तू आता परत आला ते आमच्या प्रॉपर्टीसाठी ना? आदित्य म्हणतो, दामिनी काकू हे काय बोलतेस? दामिनी म्हणते, आदित्य बोलू दे मला. काय हरीश, तुला लग्नासाठी विचारलं होतं ना, तू हो बोलला होता आणि हळदीतून निघून गेला आणि आता आणि नेमकी प्रीतमला वाचवण्यासाठी तिथे कसा पोचला? आदित्य म्हणतो, दामिनी काकू. प्रीतम म्हणतो, दामिनी काकू त्यांनी खरंच मला वाचवलं. दामिनी बोलायला लागते. मोहन म्हणतो, दामिनी आता शांत बस. पारू म्हणत म्हणते, हरीश सर तुमची काय बी चूक नसताना तुम्हाला ऐकावं लागतंय. खरं तर तुम्हाला माझं सत्य माहीत होतं की माझं आदित्य सरांशी लग्न झालं, असं असताना तुम्ही कसं लग्न करणार? पण आता मात्र सगळे तुम्हालाच बोलतायत. ती म्हणते, हरीश सर तुमची काय बी चूक नाही. हरीश तिला अडवत म्हणतो, पारू मला बोलू दे, पारू मला माफ कर, माझी खूप मोठी चूक झाली. पारू म्हणते, तुमची काहीच चूक नाही. आता सगळे पारूकडे शॉकून बघायला लागतात. हरीश मारुतीसमोर जातो आणि म्हणतो, मारुती मामा मला माफ करा, खरं तर मी तुम्हाला खोटं कारण सांगितलं होतं. मारुती म्हणतो, खोटं म्हणजे? तुम्ही तर बोलला होता माझी मुलगी मोलकरीण आहे, तिच्याशी मी लग्न नाही करू शकत. तो म्हणतो, नाही ते खोटं होतं, मी असा अनाथ. पारू एवढ्या मोठ्या कुटुंबात राहिलेली आणि मला जाणवलं पारूला हे कुटुंब खूप आवडतं. मग मी विचार केला मी तिच्याकडून काय हिसकावून घेऊ, पारू माझ्यासोबत कधीच खुश राहू शकत नाही. तो हात जोडून म्हणतो, मला माफ करा. मारुती म्हणतो, आम्ही तुम्हाला चुकीचं समजत होतो, पण माझ्या पारूसाठी तुम्ही किती मोठा विचार केला. पण चला आता झालं ते झालं, तुम्हाला पश्चाताप होत असेल तर आत्ताच्या आत्ता माझ्या पारूचा स्वीकार करा. आयला म्हणते, मारुती हे काय बोलतोस? अरे हरीश तिला भर लग्नातून सोडून गेला आणि तू पुन्हा त्याच्यावर विश्वास ठेवतोस? मारुती म्हणतो, मॅडम त्यांनी सांगितलं ना त्यांची चूक झाली, त्याला किती पश्चाताप येतोय. सगळ्यांना हात जोडत म्हणतो, माझी इच्छा आहे आता माझ्या पारूचं लग्न व्हावं आणि हरीश सरांसारखा मुलगा तिला शोधूनही सापडणार नाही. हरीश म्हणतो, पारूची काही हरकत नसेल तर माझी पण नाही आहे, मी लग्नाला तयार आहे. पारू म्हणते, हरीश सर तुम्हाला सत्य माहिती आहे ना? दामिनी म्हणते, ए पारू काय सत्य आहे, काय सत्य आहे? अनुष्का म्हणते, मला माहिती आहे काय सत्य आहे. दामिनी विचारते, काय सत्य आहे? अनुष्का म्हणते, आदित्य. आदित्य म्हणतो, अनुष्का काय पण काय बोलते. हरीश म्हणतो, त्या बरोबर बोलतात, आदित्य सरच सत्य आहे. नाही म्हणजे आदित्य सर मला शोधायला आले त्यामुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला.
दामिनी हळूच म्हणते, छे बाई, असं वाटलं होतं काहीतरी ऐकायला मिळेल, पण जाऊ द्या, ड्रामा तर चालू आहे ना. अहिल्या म्हणते, ह्या लग्नाला हरीश आणि पारू तयार असतील तर आपण हे लग्न लावून देऊया, मला नाही वाटत कुणाची हरकत असेल. आता मात्र आदित्याचा चेहरा पडतो. मारुती म्हणतो, पारू तयार आहे. आदित्य म्हणतो, मारुती मामा तुम्ही पारूला कुठं विचारलं? आणि मी काय म्हणतो, एवढी घाई कशाला, आपण निवांत बसूया आणि बोलूया. अनुष्का म्हणते, मॅम मी काय म्हणते, आमच्या दोघांच्या लग्नाआधी पारू आणि हरीशचं लग्न लावूया. पारू आता मोठ्याने ओरडते, माझा जीव गेला ना तरी मी लग्न करणार नाही. आता सगळे शॉक होतात, पण आदित्यला खूप बरं वाटतं. पारू निघून जाते. प्रिया म्हणते, मारुती मामा मी तिला समजावते. हरीश म्हणतो, मी लग्नाला तयार आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, ती मला आता परत नाही करायची. मारुती सगळ्यांना हात जोडत म्हणतो, मी आलोचा. पारू घरी जाते आणि रडायला लागते. गणी म्हणतो, तायडे काय झालं, तू रडती का? पारू म्हणते, कधी बी जातील कधी बी येतील. गणी विचारतो, कोण आलं? ती म्हणते, हरीश सर. गणी म्हणतो, ते का परत आले? ते तर लग्नातून निघून गेले होते ना? पारू म्हणते, होय, तिथे आले आणि आता म्हणतात परत लग्नाला तयार आहे. गणी म्हणतो, असं कसं तायडे, तू नको त्यांच्याशी लग्न करू. तेवढ्यात प्रिया येते आणि म्हणते, पारू तुला काय हरकत आहे लग्न करायला? अगं हरीश चांगला मुलगा आहे. हे बघ, तू मला मैत्रीण मानतेस ना, मग माझं ऐक. तेवढ्यात मारुती म्हणतो, ऐकल ती, होईल लग्नाला तयार. पारू म्हणते, बा. मारुती म्हणतो, हे बघ, मी आता काही ऐकून घेणार नाही, आता गुपचूप लग्नाला उभं राहायचं. आता पारूला काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं, पारूने ह्या लग्नाला तयार व्हायला हवं की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.